डॉक्टर यांच्या नावाच्या आधी डॉ व ॲडव्होकेट यांच्या नावाच्या आधी ॲड असे संबोधन लावण्यात येते. त्याच धर्तीवर शिक्षकांच्या नावाच्या आधी इंग्रजीत टी आर आणि मराठीत टी असे संबोधन लावण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्यांच्या वाहनावर देखील हे संबोधन व त्या अनुरूप बोधचिन्ह देखील लावण्याची परवानगी देण्यात आली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ही माहिती दिली. राज्यातील सर्व शाळांमधील शिक्षकांना आता ड्रेस कोड लागू होणार आहे. सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमधील पुरुष व महिला शिक्षकांना शाळा निश्चित करेल अशा रंगाचा एकच ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मंत्री केसरकर यांनी दिली. येत्या शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय लागू होणार आहे. सर्व शाळांमध्ये राज्यगीत वाजवण्याच्या सूचनाही देण्यात आल्याचे ते म्हणाले. शिक्षक हा भावी पिढी घडवत असतो. विद्यार्थी हे अनुकरण प्रिय असल्याने शिक्षकांनी घातलेल्या पेहरावाचा त्यांच्या मनावर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम होत असतो. त्यामुळे शिक्षकांचा पोशाख हा त्यांच्या व्यक्तिमत्वाला अनुसरून असला पाहिजे. त्यामुळे शिक्षकांना ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. महिला शिक्षकांना साडी अथवा सलवार, चुडीदार, कुर्ता, दुपट्टा असा पेहराव असावा. पुरुष शिक्षकांनी शर्ट, ट्राउझर पॅन्ट घालावी, शर्ट इन असावा. गडद रंगाचे व चित्रविचित्र नक्षीकाम केलेली किंवा चित्रे असलेले पेहराव घालू नयेत. शिक्षकांनी जीन्स, टी शर्टचा वापर शाळेमध्ये करू नये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.